मुलांनो, आज आपण आपल्या गणपती बाप्पाची गोष्ट ऐकणार आहोत. एकदा गणपती आणि कार्तिकेय म्हणजे बाप्पाचा भाऊ बरं का, हे दोघे एकमेकांशी खेळत होते. खेळता खेळता दोघंही एकमेकांशी भांडू लागले. कार्तिकेय गणपतीला म्हणाला, तुझ्यापेक्षा मीच ताकदवान आहे. गणपती म्हणाला, मुळीच नाही, तुझ्यापेक्षा मीच बलवान आणि बुद्धिवान सुद्धा आहे. कार्तिकेय म्हणाला, माझे वाहन सुंदर असा मोर आहे, तुझे वाहन तर हा पिटुकला उंदीर आहे. असे म्हणून कार्तिकेय गणपतीला हसू लागला. गणपती म्हणाला, बरं बाबा, आपण आई बाबांना विचारूया, आपल्यात सगळ्यात जास्त बलवान आणि बुद्धिवान कोण आहे ते. म्हणून हे दोघे माता पार्वती आणि पिता शंकरांकडे गेले. गणपती म्हणाला, आई, अगदी खरे सांग बरं, आमच्या दोघात सगळ्यात जास्त बलवान बुद्धिवान कोण आहे ग? शंकर आणि माता पार्वती एकमेकांकडे बघून हसू लागले. भगवान शंकर म्हणाले, आपण एक परीक्षा घेऊ. जो कोणी या पृथ्वीची प्रदक्षिणा लवकरात लवकर पूर्ण करेल तोच खरा बलवान. मग काय, हे ऐकताच कार्तिकेय मोरावर बसून लगेच पृथ्वी प्रदक्षिणा करायला निघाला. गणपती मात्र एक मिनिट विचार करत बसला. त्याला एक युक्ती सुचली. त्याने भगवान शंकर आणि माता पार्वती जेथे बसले आहेत तिथेच त्यांना एक गोल प्रदक्षिणा घातली आणि नंतर दोघांनाही मनोभावे नमस्कार केला आणि तिथेच बसून राहिला. काही वेळाने तेथे पृथ्वी प्रदक्षिणा करून कार्तिकेय आलाच. आल्यावर त्याने गणपतीला पाहिले आणि म्हणाला, तू इथे काय बसून राहिलायस? मी बघ प्रदक्षिणा घालून आलो सुद्धा. गणपती म्हणाला, माझी प्रदक्षिणा केव्हाच पूर्ण झाली. कार्तिकेय म्हणाला, मी तर तुला पृथ्वीभोवती फिरताना पाहिलेच नाही. गणपती खुदकन हसला आणि म्हणाला, अरे आपल्या आई वडिलांच्या पायाशीच सगळे जग असते. आपण माता पित्यांचा मान राखला पाहिजे, म्हणून मी त्यांनाच प्रदक्षिणा घातली. कार्तिकेय मात्र खजील झाला. माता पार्वती आणि शंकर गणपतीची बुद्धिचातुर्य बघून अगदी आनंदित होतात आणि त्याचे खूप कौतुक करतात. आणि बरं का, गणपतीला छान छान मोदकही देतात.